नमस्कार मित्रांनो, सर्वांना वाटत होते की आता जो मिळणारा जो हप्ता आहे तो आम्हाला 2100 रुपयाचाच हप्ता मिळणार आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी होती की आता 1500 वरून आम्हाला 2100 रुपयाचा हप्ता हा वाढीव हप्ता हा मिळणार आहे. पण तसे झाले नाही. जो येणारा हप्ता आहे तो 1500 रुपयांनीच हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला. तर यासाठी कशामुळे हा हप्ता महिलांना मिळाला नाही, त्याला काय कारण असेल? तर जो 2100 रुपयाचा हप्ता आहे तो मिळण्यासाठी मंजुरी लागते, त्यासाठी बजेट निर्माण करावे लागतं आणि त्यानंतर बजेट मंजुरी आणि त्यानंतर जो GR निघणार आहे 2100 रुपयाचा, तो GR आल्यानंतरच हा 2100 रुपयाचा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. सध्या तरी जो डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयांनीच महिलांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपयेच वर्ग करण्यात आलेले आहे. ज्या महिलांना पहिले 7500 रुपये भेटले होते अशाच महिलांना हा 1500 रुपयाचा हप्ता मिळाला आहे. जर तुम्हाला हा 1500 रुपयाचा हप्ता मिळाला नसेल तर तुमचं आधार DBT link हे आहे का नाही हे चेक करून घ्या. हे चेक करण्यासाठी आपल्या NSB digital Marathi चॅनलवर आधी सांगितलेले आहे ते कशा पद्धतीने चेक करायचं, तुम्ही तशा पद्धतीने ते चेक करू शकता. आणि आपला तो व्हिडिओ पाहण्यासाठी आधी आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.